नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय shejo uavach. मी आता उभा आहे फडके रस्त्यावरती बुक स्ट्रीटवरती. पै फ्रेंड्स लायब्ररीतर्फे जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने हा बुक स्ट्रीट तयार करण्यात आला आहे. उपक्रमाचं यंदा दुसरं वर्ष आहे. हा उपक्रम देशातील पहिला उपक्रम असून वाचन संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी पै फ्रेंड्स लायब्ररीतर्फे या उपक्रमाचं आयोजन करण्यात येतं. डोंबिवली पूर्व भागातील फडके रस्त्यावर आज रविवारी म्हणजे 21 एप्रिल या दिवशी पहाटे 5 वाजता या उपक्रमास सुरुवात झाली. सकाळी 10 वाजेपर्यंत हा उपक्रम सुरू राहिला. या बुक स्ट्रीटमध्ये सुमारे 1 लाखाहून अधिक पुस्तकं मांडण्यात आली आहेत आणि ही सर्व पुस्तकं विविध विषयांवरची आहेत. बुक स्ट्रीटला भेट देणाऱ्या प्रत्येक वाचकाला त्याच्या आवडीचं एक पुस्तक भेट म्हणून घेऊन जाता येणार आहे. या बुक स्ट्रीट उपक्रमाविषयी माहिती देताना पै फ्रेंड्स लायब्ररीचे संचालक संस्थापक पुंडलिक पै म्हणाले,
नमस्कार, मी पुंडलिक पै, पै फ्रेंड्स लायब्ररीचा संचालक. तर आज रविवार आहे, पहाटे 5 वाजता लोक इथे आलेले आहेत. तर पै फ्रेंड्स लायब्ररी पुस्तकांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी विविध उपक्रम भरवत असते. त्यातलं एक म्हणजे बुक स्ट्रीट. आता हा बुक स्ट्रीटची संकल्पना काय आहे की पै फ्रेंड्स लायब्ररीमध्ये खूप मोठा पुस्तकांचा साठा आहे. तर आम्ही असा विचार केला की समजा हे जे पुस्तकं आहेत तर ही पुस्तकं आपण जर लोकांना दिली तर एक मोठा वाचक वर्ग तयार होणार. तर ही संकल्पना आम्ही गेल्या वर्षी राबवली होती आणि खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचा प्रतिसाद मिळाला होता, प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. तर तीच संकल्पना ॲक्च्युली 23 तारखेला वर्ल्ड बुक डे म्हणजे जागतिक पुस्तक दिन असतं, पण यावेळेला मंगळवार आलं आहे, त्यामुळे आपण काय केलं आहे की रविवारी म्हणजे त्याच्या आदल्या रविवारी म्हणजे आज 21 तारीख आहे. आज 21 तारखेला आपण बुक स्ट्रीटचं आयोजन इथे केलेलं आहे. आम्ही काल रात्री 11 वाजल्यापासून या रोडवरती आहोत. तर इथं हा जो रस्ता आहे गणपती मंदिरपासून ह्याला फडके रोड म्हणतो आपण आणि इथे मदन ठाकरे चौकापर्यंत हा अख्खा रस्ता आम्ही काय केला आहे की इथे कार्पेट टाकलेलं आहे आणि जवळपास लाखभर पुस्तकं आम्ही इथे मांडलेले आहेत. तर 5 वाजल्यापासूनच लोकांची इथे रांग लागलेली आहे आणि लोकं येत आहेत. पुस्तकं चाळायची आणि त्याच्यानंतर त्याच्यात आवडले त्यांच्या आवडीचं एक पुस्तक आपण इथून मोफत देणार आहे. आणि गेल्या वर्षी जवळपास 6,000 लोक आले होते. यावर्षी माझा अंदाजाने जवळपास 8,000 ते 10,000 लोक येण्याची शक्यता आहे. तर हे जे काय आत्ता मागे तुम्ही जे लोक बघतायत तर हे लोक काय करतायत, पुस्तकं चाळतायत, त्यांना आवडलेलं एक पुस्तक घरी घेऊन जात आहेत. याच्यामुळे काय होतं आहे की जो वाचक वर्ग आहे तो एक खूप मोठा वाचक वर्ग निर्माण होतोय आणि मला सांगायला खूप आनंद वाटतोय. गेले 1-2 वर्षामध्ये कॉलेजची मुलं आणि शाळकरी मुलं या अशा उपक्रमामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ते सहभाग घेतात. म्हणजे एक मोठं वाचक वर्ग आज आता इथे आपण डोंबिवलीमधनं तयार होतोय.
या उपक्रमास कल्याण डोंबिवली महापालिका, स्थानिक पोलीस आणि वाहतूक पोलिसांचं विशेष सहकार्य लाभलं आहे. या उपक्रमाविषयी आपलं मनोगत व्यक्त करताना ज्येष्ठ प्रकाशक मोरया प्रकाशनचे दिलीप महाजन यांनी सांगितलं.
पुंडलिक पैंचा हा बुक स्ट्रीट हा उपक्रम म्हणजे एक अचाट प्रयोग आहे खरं म्हणजे, अद्वितीय म्हणायला हरकत नाही. 1 लाख पुस्तकं मांडलेली आहेत या ठिकाणी, असं आत्ता मला पैंनी सांगितलं. रात्री 12-12:30पर्यंत लोक काम करत होते, पुन्हा पहाटे 5पासून सुरू झालेलं आहे आणि प्रत्येकाला पर्वणी आहे या ठिकाणी, आपल्या पसंतीचं पुस्तक कुठलंही एक घ्यावं अशा प्रकारची ही कल्पना आपल्याकडे नवीन आहे तशी, आणि आपली ही वाचन संस्कृती वाढवायला याची खूप मदत होणार आहे. त्यामुळे पुंडलिक पैंचं अभिनंदन आहे खरं या ठिकाणी.
मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच shejo uavach हे चॅनल आहे सबस्क्राईब करा.